नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रबोधनात्मक पोवाडा ऐकणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. व्हा सावधान लोक हो, उभारुनी बाहो, देशाचे भवितव्य ठरणार, पुढारी दारोदारी फिरणार. तुम्ही मतदान कुणा करणार हो जीजी, तुम्ही मतदान कुणा करणार हो जीजी. कवनाच्या धाक दडपाने अथवा लोभाने, पैशाने भाळून का जाणार, जातीचा म्हणून बळी पडणार. सांगा तर काय काय करणार, आज भुलूनी का उद्या रडणार हो जीजी, आज भुलूनी का उद्या रडणार हो जीजी. लोकात पक्ष निर्मुनी भेद पाडुनी, गावागावात भोग शिरणार, शेतकरी मजूरची मरणार, पुढारी आशीर्वाद देणार. तुम्ही नाही कहे ओळखणार हो जीजी, तुम्ही नाही कहे ओळखणार हो जीजी. तुम्ही हकदार येथचे लोक कोणते, भले आणि गुंड तुम्हा कळणार. समजुनी कराल ना व्यवहार, भूल थापात नाही फसणार. असा मनी धराल का निर्धार हो जीजी, असा मनी धराल का निर्धार हो जीजी. नाही पक्ष माझिया पुढे खरे रोकडे, बोल हे तुम्हा पुढे धरणार, फजिती नाही पुढे होणार, असे सतशील लोक चुनणार. तरीच राम राज्य तुम्ही करणार हो जीजी, तरीच राम राज्य तुम्ही करणार हो जीजी. घ्या पुसा स्वतः हृदयासी कोण गावासी, चालविल न्याय तोल धरुनी. आजवर केल काय त्यांनी, भल्या सची द्या मत उचलूनी. दान द्या सत्पात्र बघुनी हो जी जी जी, दान द्या सत्पात्र बघुनी हो जी जी जी.
बहुमोलाच हे मतदान सोडून भान देऊ नका दारू पिणाऱ्यासी, अन्यायी गुंड दंडल्यासी. कराल देशाची सत्यानाशी हो जी जी जी. कराल देशाची सत्यानाशी हो जी जी जी. धुंदीत जाऊनी कोणी मत देऊनी पश्चातापास प्राप्त होणार. करू नका तसा कुणी व्यवहार, असो मग प्रजा किंवा सरकार. कानी घ्या तुकड्याची पुकार हो जी जी. कानी घ्या तुकड्याची पुकार हो जी जी. व्हा सावधान लोक हो उभारुनी बाहो, देशाचे भवितव्य ठरणार. पुढारी गावोगावी फिरणार, तुम्ही मतदान कुणा करणार हो जी जी. तुम्ही मतदान कुणा करणार हो जी जी. धन्यवाद.